मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
आता तालुक्यामध्ये जी आता सध्याला स्थिती आहे आणि त्यानुसार 2 दिवसापासून तुमच्या बऱ्याचशा बातम्या सगळीकडे मीडियामध्ये चालू आहे आणि त्यानंतर बरेचसे लोक असे विचारतात, पाटलांची काय भूमिका आहे आणि कशामुळे एवढी राजकीय परिस्थिती हे झाली असं, त्याच्यामुळं त्या त्या विषयावर थोडा संदर्भ द्यायचा आपल्याला. तर विषय असा आहे का हे जे अजित पवार आता आज पारनेर तालुक्यामध्ये येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर तुमच्या आदल्या दिवशी जो हे बॉम्ब पडल्याने एक गट थोडा नाराज आहे, तो थोडा बाहेर जाण्याची भूमिका आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
तर सगळ्यात आधी विजयादशमीच्या मी तुमच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही जो प्रश्न विचारला तो खूप अचानकपणे आपली भेट झाली आणि तुम्ही मला प्रश्न विचारला. ही आजच्या एका दिवसाचा तो विषय नाही आहे, याची पाळंमुळं फार आधीपासून रोवलेली रुजलेली आहेत. हे मला खूप उशिरा जाणवलं. मुळामध्ये माझा संपूर्ण स्वभाव हा राजकारणातला नाही. राजकारणामध्ये माणूस खूप क्रूर आणि थोडासा मनामध्ये हातचा राखून ठेवणारा माणूस लागतो, जो गुण माझ्यामध्ये नाही आहे. मी जे मनात आहे, जे पोटात आहे ते ओठात आहे माझ्या. परंतु या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ज्यावेळेस पवारसाहेब बाजूला झाले आणि त्यांनी नवीन स्वतंत्र राष्ट्रवादी पक्ष काढला, म्हणजे ज्याचं चिन्ह घड्याळ आहे. 1999 साली माझे वडील स्वर्गीय आमदार वसंतराव दादांनी या जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांनी विचार केला का आपण साहेबांबरोबर जायचं का नाही जायचं, परंतु दादांनी, आमच्या वडिलांनी कुठला विचार केला नाही की आपण जायचं की नाही जायचं. त्यांनी त्याच दिवशी निर्णय घेतला की आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर जायचं. हे सगळं झाल्यानंतर निष्ठेने काम करत असताना परत काही लोकांनी किंवा अजूनही काही त्याला अनेक कारणं होती. त्याच्यात नगर तालुका पारनेर तालुक्याला जोडण्यात आला. त्याच्यानंतर वसंतराव दादांचं देखील उमेदवारी कापण्यात आली होती. हे काय आमच्या कुटुंबाला नवीन नाही आहे. दादांची 91ला सुद्धा उमेदवारी जी जिल्हा परिषदची होती ते दावेदार होते प्रमुख, परंतु त्यावेळेस देखील पक्षाने सरसकट अन्याय करून वसंतराव दादांची उमेदवारी रद्द केली. ती रद्द केल्यानंतर अपक्ष उमेदवारी टाकळी ढोकेश्वर गटातून त्यांनी केली आणि एकट्या गटातून 5000पेक्षा जास्त फरकाने त्यावेळेस वसंतराव दादा निवडून आले. पण त्यांच्या राजकीय जीवनामधल्या अनेक गोष्टी मी इथं सांगू शकतो. त्यांनी अत्यंत निष्कलंकपणे राजकारण केलं, कधीही कोणासमोर झुकले नाहीत, कुठल्या गोष्टीला प्रलोभनाला बळी पडले नाहीत. काही घटना माझ्यासमोर ताजी आहे की एकदा एक राज्यातला खूप मोठा, आज तो फारच मोठा माणूस राज्यातला आहे, त्यांनी मुख्यमंत्री होण्याची त्यांची इच्छा होती आणि त्यांनी वसंतराव दादांना सही मागण्यासाठी, फक्त समर्थनार्थ सही असती ती देण्यासाठी वासुंदे ह्या आमच्या गावी ते आले होते आणि खूप मोठं प्रलोभन होतं. म्हणजे दुसरं कोणी असतं तर ते 2 मिनिटात भाळलं असतं अशा पद्धतीने हे होतं, परंतु त्या कुटुंबाची निष्ठा वसंतराव दादांनी सोडली नाही. परंतु त्याचा परिपाक असा की पुढे जाऊन दादांची सुद्धा उमेदवारी म्हणजे पक्षाकडनं कापण्यात आली. ती कापल्यानंतर मी बऱ्याच वेळा दादांच्या समवेत असायचो. ते बोलत नव्हते कोणाशी, त्यांनी कधी कोणाला व्यक्त झाली नाही, पण ते मनातल्या मनामध्ये झुरत होते की ज्या पक्षाशी मी इतका एकनिष्ठ राहिलो त्या पक्षाने माझ्या बाबतीत तरी असं वागायला नव्हतं पाहिजे, असं त्यांना एक मनात एक त्यांची खंत होती. हळूहळू ते 2012-13लाच म्हणजे 13 सालीच दादा आजारी पडले आणि 2-3 वर्ष ते हॉस्पिटलाइज होते. या काळामध्ये मला पवार साहेबांनी, अजितदादांनी मुंबईला बोलवलं 2014च्या निवडणुकीमध्ये, सुजित तुम्हाला उमेदवारी करावं लागेल. वडील आजारी असल्यामुळं मी त्यांना सांगितलं की मला उमेदवारी काही करायची नाही, तुम्ही स्वर्गीय गुलाबराव शेळके साहेब होते त्यावेळेस, त्यांना तुम्ही उमेदवारी दिली तरी मी त्यांचं काम करेन असं मी त्यांना सांगितलं होतं. परंतु साहेबांनी आणि दादांनी दोघांनी सांगितलं की सुजित कधी कधी पक्षासाठी त्याग करावा लागतो, आमच्या सर्वेमध्ये तू सगळ्यात जास्त चालशील असा आमचा एक अंदाज आहे. अवघे 12 दिवस निवडणुकीला राहिले असताना मला EV form देण्यात आला. तो फॉर्म घेऊन मला पुढचं भविष्य माझं माहीत होतं, कारण 12 दिवस माझी कुठली तयारी नव्हती. त्याच्यात माधवराव लामखडेंची अपक्ष उमेदवारी, त्याच्यात बाबासाहेब तांबे जे माझ्याच गटातले होते त्यांची भाजपची उमेदवारी. सगळ्या गोष्टींचा विचार करता तरी त्यातून मी 1230 मतांनी त्यावेळेस मूळ पारनेर तालुका होता पूर्वीचा, त्याच्यात मी पुढे आहे. नगर तालुक्यामध्ये मला दुर्दैवानं मतदान होऊ शकलं नाही आणि मग माझा पराभव त्या ठिकाणी झाला. परंतु माझं याच्यामध्ये एकच मत आहे की पराभव होऊ किंवा विजय होऊ, मी तुमच्याशी एकनिष्ठ राहणं, तुमच्या शब्दाला किंमत देणं याला मी महत्त्व देतो. मग जे लोक मला असं सांगत होते की सुजित कधी कधी पक्षासाठी त्याग करावा लागतो, त्याच लोकांनी 2019ला मला खड्यासारखं बाजूला करून त्यावेळेस शिवसेनेतून बंडखोरी करून आलेल्या निलेश लंकेंना उमेदवारी दिली. ती दिल्यानंतर मी मनातून मी देखील खूप खचलो. खचायचं कारण इतकंच होतं की किमान मला सांगितलं जरी असतं की आम्हाला असं करायचं आहे, पण इथं काय होतंय की 6-6 महिने काही गोष्टी आधीच शिजतात. पक्षामधली अशी काही माणसं आहेत की ज्यांची सोसायटी त्यांच्या ताब्यात नाही, ज्यांच्या ग्रामपंचायती त्यांच्या ताब्यात नाही, ही पब्लिकमध्ये ज्यांची इमेज ही एजंट म्हणून आहे, अशा लोकांचं वरिष्ठ लोक ऐकतात, ही एक फार मोठी खंत आहे. आणि मग त्या लोकांनी हे सगळं घडवून आणल्यानंतर मग मला सुजयदादा विखे पाटलांनी त्यावेळेस मला सांगितलं की तुम्ही अपक्ष उमेदवारी काही करू नका. मी त्यांच्या देखील शब्दाचा मान ठेवला आणि मी थांबलो. थांबल्यानंतर मला त्यांनी विकास निधी दिला हे मी मान्य करतो. त्यांनी मला जो काही राजाश्रय प्रत्येक माणसाला लागत असतो तो द्यायचा प्रयत्न नाही केला नुसता, तर तो दिला. परंतु आता 19ला अन्याय झाल्यानंतर मी 19 ते 24 प्रचंड मेहनत, रोजचं लोकांमध्ये असणं, या तालुक्यामध्ये अनेक नवीन नवीन प्रकल्प आणणं, विकासाभिमुख कामं करत असताना मी चांगल्या चांगल्या मोठ्या पदावरच्या माणसांना देखील विकासाच्या बाबतीमध्ये मागं टाकलं. मला खूप अपेक्षा होती की 2024ला मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल आणि या अपेक्षेसह मला एकदा दादांनी बोलवलं, अजितदादांनी, आणि त्यांनी मला सांगितलं की आता मेरिटमध्ये तू सगळ्यात पुढे आहेस, परंतु जे आत्ता विद्यमान आमदार आहेत दाते, त्यांचं वय खूप झालं आहे, 70 वय त्यांचं झालं आहे आणि तो थांब जरा, आपण त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला मी कुठंतरी संधी देतो. आता सुजयदादा आणि अजितदादा दोघांनी सांगितल्यामुळं शेवटी कोणाचं तरी ऐकावं पण लागतं, म्हणून मी अगदी मोकळ्या मनाने, मी तुम्हाला मागाशी जसं सांगितलं, माझा स्वभाव हा पूर्ण राजकारणातला नाही, पूर्ण राजकारणी मी असं तुम्ही ऐकलंच नसतं, परंतु मी ऐकलं आणि त्यांच्या शब्दाला मान ठेवून 2024 साली त्यांनी काशीनाथ दाते सरांना उमेदवारी दिली.
आता माझ्या मनामध्ये एवढी कटुता होती पूर्वीपासून, कारण 2004चा जो माझ्या वडिलांचा पराभव आहे हा केवळ त्या दाते सरांच्यामुळे आहे. तरीही मी ही सगळी गोष्ट सुजयदादांना, अजितदादांना समजून सांगितली, तर त्यांनी सांगितलं की नाही, आता आपल्याला पर्याय नाही, तुम्हाला माझं ऐकावं लागेल. ज्या माणसाने माझ्या वडिलांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला अशाही माणसाचं काम मला पक्षश्रेष्ठींनी करावं लागलं. बरं ठीक आहे, केलं, तेही मी मनापासून केलं. मी आत बाहेर कधी करत नाही. जे आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे खरं आहे ते खरं आहे. मी ते काम करत असताना अनेक कार्यकर्त्यांनी मला खूप फोन केले, अनेक लोक येऊन भेटले की अरे बाबा, ह्या लोकांचं तुम्ही कुठं काम करताय, हे लोक आपल्या काय बरोबर राहणार आहे का, तुम्हाला तर ते सतत पाण्यात पाहतात. मी माझ्या मनातली कटुता, राजकीय अभिनिवेश सगळा बाजूला ठेवून मी काशीनाथ दाते सरांचं काम जे लोक करत नव्हते त्यांना देखील करायला लावलं. त्यांच्या स्वतःच्या गावातला जर लीड बघितला तर माझ्या गावातल्या लीडवर ते निवडून आले, ते काही फार मताने ते काही निवडून आले नाही. मग आता त्यांनी मला एक शब्द वापरला होता, आता मी तुमच्याशी मीडियाशी बोलतोय म्हणजे मला जबाबदारीने बोलावं लागतंय. त्यांनी मला एक शब्द वापरला होता की मला याच्या पुढं काही राजकीय स्वारस्य नाही. जसं वसंतराव दादा राजकारण करत असताना त्यांनी त्यांची सगळी सूत्र ही दाते सरांच्याकडे दिली होती. म्हणजे उद्या अगदी मला जरी एखादं काम सांगायचं ठरलं तर मी दाते सरांना सांगावं असा दादांचा एक आग्रह होता. इतका विश्वास त्यांचा त्यांच्यावर होता. पण आता निवडणूक संपल्यानंतर जी माणसं आधी ऑफिसला येऊन मला कावळा शिवणार नाही, माझी शेवटची निवडणूक आहे, मी तुमच्या पाया पडतो, अशी जी माणसं बोलणारी होती त्या माणसांची भाषाच बदलली, त्या माणसांचा वागण्याचा तोराच बदलला. हे कलियुग काय असतं हे मला आत्ता कळलं. आणि असाही दिवस माझ्या राजकारणात मला आयुष्यात पाहायला मिळेल असं मला स्वप्नामध्ये देखील कधी वाटलं नाही की असं सुद्धा होऊ शकतं, की एवढं माणसं कृतज्ञ वागू शकतात याच्यावर माझा बिलकुल विश्वास नव्हता, म्हणून तर मी त्यांचं काम केलं. परंतु जसं संपलं तसं काही लोकांनी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी अजितदादांपर्यंत मला नेलं आणि अजितदादांनाच ब्लॅकमेल केलं की बाबा सुजितला आम्ही तुमच्याबरोबर घेऊन आलोय, आता मला जिल्हा अध्यक्ष करा. हे काडीची किंमत नाही, काडीचीही किंमत नाही, फक्त चपला उचलण्याची ज्याची लायकी आहे अशा माणसांना जिल्हाध्यक्ष केलं. तरी मी एक शब्द कधी बोललो नाही, कारण शेवटी काय की श्रेष्ठींचा निर्णय अंतिम असतो. पण नंतर नंतर जेव्हा ज्या कार्यकर्त्यांनी मनापासून त्यांचं काम केलं या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून ज्यांनी विरोधात काम केलंय ती त्यांच्या गाडीत फिरायला लागली आणि त्यांना पदाधिकारी म्हणून शासकीय कमिट्यामध्ये घेण्याचं काम सुरू केलं, त्यांना पदं वाटायचं काम चालू केलं. त्यावेळेस माझ्यावर माझ्या कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रेशर वाढला. त्यांनी सांगितलं की पाटील, आता आम्ही तुमच्याबरोबर आहोत म्हणून जर आमच्यावर अन्याय होत असेल तर मग काय करायचं? मग मला फार मोठा धक्का बसला. म्हणजे हा धक्का तर तुम्ही तिथं बसून तुम्हाला तो कळणार नाही. माझ्या जागेवर जेव्हा तुम्ही येऊन बसताल त्यावेळेस तुम्हाला कळेल की एखाद्याने इतका मोठा घात केल्यानंतर एखाद्या माणसाच्या मनाची परिस्थिती काय होत असेल. मी माणूस आहे, मला हृदय आहे आणि मी कोमल हृदयाचा आहे, मी मान्य करतो राजकारणात असं चालत नाही, पण मी भावनिक आहे आणि म्हणून मला त्याची खूप दुःख झालं. ते 7-8 दिवस तर मी झोपलो नाही. मला म्हणजे वेगळंच वाटलं सगळं की असं कसं होऊ शकतं असा मी विचार केला. तरी मी शांत राहिलो. नंतर नंतर परत आता दादांचा मेळावा दसऱ्याला म्हणजे आजच होतोय आणि त्या बॅनरवर कुठंच माझा फोटो नाही. माझा फोटो सोडून द्या, ज्या वसंतराव दादांनी सगळ्यात आधी राष्ट्रवादी रुजवली त्यांचा सुद्धा फोटो नाही. मग जर अशा नेतृत्वांना सुद्धा जर पक्षश्रेष्ठी खतपाणी घालत असतील, याला कृतज्ञपणाशिवाय माझ्याकडे दुसरा शब्द नाही. याला मी अधिक काही मला बोलायचं नाही. आणि बळचच मला लोटण्याचं काम चालू आहे की तुम्ही म्हणजे मी स्वतःहूनच काहीतरी करावं अशी एक बरोबर व्यूहरचना केली. पण मला एका गोष्टीवर विश्वास आहे, मी परमेश्वरावर विश्वास ठेवणारा माणूस आहे, लोकांच्या विश्वासावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. आणि म्हणून मला एक गोष्टीची खात्री की या तालुक्यातली जनता ही काही दूधखुळी जनता नाही, यांना सगळं कळतं, अंतरंग कळतं माणसाचं, सगळं कळतं. असं कोणी समजायचं कारण नाही की मी आज खूप मोठा कुणीतरी कार्यकर्ता झालो, मी आज काहीतरी पदावर बसलो, तरी तुमचं जे काही पद आहे ते पद हे कोणामुळं आहे हे तुम्ही एकदा घरी शांतपणे जा, आरशामध्ये स्वतःचा चेहरा बघा आणि तो चेहरा बघून विचारा आपल्या मनाला. जर तुम्हाला आत्मसन्मान किंवा स्वतःची जर एक तुम्हाला मनामध्ये जर काही असेल तुमच्या की बाबा तुम्ही करत आत्मचिंतन जर करत असताल, मला नाही वाटत ही लोकं आत्मचिंतन करत असतील, पण करत असले तर त्यांनी जर घरी गेले तर त्यांना लाज वाटेल आपले स्वतःची चेहरा आरशात बघताना, कसं काल आपण ज्या माणसाच्या पाया पडत होतो <coughs> आज त्याच माणसाला संपवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मला हरकत नाही, मला संपवणं किंवा मी काही फार मोठा माणूस आहे असं काही नाही, पण तुमची काय विश्वासार्हता आहे? तुम्ही जर काल मदत केलेल्या माणसाला इतक्या सहजपणे फसवू शकत असताल तर तुम्ही म्हणजे माणूस म्हणून मिळून घेण्यामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही. पदबिद काय येत राहतात. आमच्या कुटुंबाने किती आमदार केलेत मला माहिती, असं काही नसतं. किती ZP सदस्य केलेत, किती चेअरमन केलेत, अनेक लोक आलेत, अनेक लोक आलेत, अनेक लोक फसून गेलेत. आम्ही अजून तसा स्टँड आहे. माझ्याकडे 10-15 वर्ष झाली कोणती सत्ता नाही, पण असा एकही दिवस नाही की मी कुठून कुठून काही ना काही काम नाही आणून या तालुक्यातल्या विकासाच्या वैभवामध्ये भर नाही घातली, असा एकही दिवस गेला नाही. पण मला एकच गोष्टीची खंत अशी वाटते की हे सगळं चाललंय ते खूप दुर्दैवाचं आहे, खूप वाईट आहे. अशा लोकांना किमती आल्यात की काय श्रेष्ठींनी तरी काय त्यांच्यात बघितलं मला माहीत नाही, परंतु जे श्रेष्ठीसुद्धा मला म्हणत होते की बाबा एवढ्या वेळेस थांब, त्यांचं वय 70 झालं आहे, तर आता त्यांच्या पुढं परत जर अपेक्षा वाढत असतील तर ते फार चुकीचं आहे. आणि चुकीच्या गोष्टीला मी चूकच म्हणणारा माणूस आहे. माझ्यामध्ये तेवढी धमक आहे. मला शून्यापासून सुरुवात करायची जरी उद्या गरज पडली तर मी पुन्हा उठल, पुन्हा शून्यातून लढल, पुन्हा लोकांमध्ये जाईल, पुन्हा लोकांना पटवून देईल. मला कोणाच्या कुबडीची गरज नाही. हे माझ्या कुबडीवर निवडून आलेत, मला त्यांच्या कुबडीची गरज नाही, कारण त्यांची कुबडी एवढी दणकट नाही. माझी दणकट असल्यामुळे ते निवडून आलेत. तर त्यांच्या कुबड्या इतका काही दणकट नाही आहे. त्यांनी काय काय केलं आहे, अनेक त्यांचे दुर्गुण आहेत, मला तेही माहिती आहे, सगळ्या तालुक्याला माहिती आहे त्यांनी काय केले, काय कृष्णकृत्य केले, ते सगळ्या उभ्या जगाला माहिती आहे. असं असताना सुद्धा आपण समाजामध्ये एक सात्विक माणूस म्हणून चेहऱ्यावर जेव्हा घेऊन मिरवता त्यावेळेस तुमचं अंतरंगातला जो बुरखा आहे तो लोकांनी ओळखलेला आहे. त्यामुळं फार काही तुम्ही या गोष्टीचं समर्थन करू नका की तुम्हाला फार आनंद वाटत असेल की आज सुजित पाटलांना आम्ही दूर लोटण्यामध्ये फार यशस्वी झालो. बाबांनो, मला जरूर दूर लोटला, माझी काही त्याच्यामध्ये अडचण नाही आहे. तुम्ही काय करताय हे तुम्हाला अजून त्याची कल्पना नाही. तुम्ही ज्या वेळेस आमदार झालात त्यावेळेस सगळ्यात आधी तुम्ही काय करायला पाहिजे होतं की या तालुक्यातल्या ज्या ज्या लोकांनी तुमचं काम केलंय, कुणी असू द्या, मी एकटाच आहे असं नाही म्हणत, अनेक लोकांनी त्यांचं काम केलंय, त्यांच्या विजयात अनेक लोकांचा सहभाग आहे. माझा सिंहाचा वाटा आहे, परंतु अनेक जणांचा खारीचा वाटा असेल. या सगळ्या लोकांना बोलून घेऊन तुम्हाला काय विकास कामं पाहिजे, तुम्हाला तुमच्या गावामध्ये कुठलं काम पाहिजे, हे दिलं सोडून ज्या वासुंदे गावाने त्यांना सगळ्यात जास्त लीड दिला, सगळ्यात जास्त, केवळ त्या गावाच्या एका बूथवर ते निवडून आलेत, गावावर नाही एका बूथवर, त्या गावातली रोजगार हमीची कामं थांबवण्याचं पाप हे त्यांनी केलं. मग तिथपासून मी काही गोष्टींचा निर्णय घेत चाललो. अनेकदा पक्षश्रेष्ठींना कॉन्टॅक्ट केला, परंतु त्यांनी सोयीस्कर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण त्यांचं काम भागलं होतं. त्यांना एखाद्या व्यक्तीचा माझा वापर करून पराभव करायचा होता, तो त्यांनी करून घेतला आणि मी देखील त्यांच्या त्या याला बळी पडलो. आता याच्या पुढं माझे कार्यकर्ते आणि आम्ही सगळेजण परत एकदा तरुणांची एक फळी उभी करून या तालुक्यामध्ये निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करायचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. त्याच्यामध्ये आज विजयादशमीच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की शेवटी अधर्मावर धर्माचा विजय म्हणजेच विजयादशमी. आणि याच विजयादशमीच्या दिवशी मी तुम्हाला सांगतो, जे जी लोक या तालुक्यामध्ये अधर्माने वागले त्यांना शासन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना विजयादशमीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.